सावंतवाडीमध्ये किंवा कुडाळमध्ये असेल, शिवसेना व भाजपचे अनेक पदाधिकारी महावितरणच्या विरोधात आंदोलन करताना दिसतात. अधिकाऱ्यांना जाब विचारला जात आहे. याचा दुसरा अर्थ असाही की सत्ताधारी पक्षाचे जे 3 मंत्री या जिल्ह्यात आहेत त्यांच्यावरती पदाधिकारी व कार्यकर्त्यांचा विश्वास उरला नाही. जिल्ह्यासाठी, जिल्ह्यातील लोकांसाठी हे मंत्री काहीच करू शकत नाही याची जणू खात्री पटल्यानं हे पदाधिकारी व कार्यकर्ते आता विरोधी पक्षाप्रमाणे काम करत आहेत असं म्हटल्यास वावगं ठरू नये, असंही उपरकर यांनी प्रसिद्धीपत्रकात म्हटलं आहे. लोकसभा निवडणूक अगदी शेवटच्या टप्प्यात आहे. 1 जून रोजी 7व्या टप्प्याचे मतदान पार पडल्यानंतर 4 जून रोजी निकाल जाहीर होणार आहे. या निवडणुकीनंतर पंतप्रधान मोदी हे तिसऱ्यांदा पंतप्रधान बनतील असा विश्वास भाजपकडून व्यक्त केला जात आहे. तर देशात इंडिया आघाडीचं सरकार येईल असं विरोधकांचं म्हणणं आहे. अशातच मध्य प्रदेश काँग्रेसनं निकालापूर्वीची जल्लोषाची तयारी पूर्ण केली आहे. त्यासाठी 1 क्विंटल लाडूची ऑर्डरही देण्यात आल्याची माहिती आहे. कर्नाटकमधील सेक्स टेप प्रकरणी जर्मनीहून परतलेल्या प्रज्वल रेवण्णा यांना आज पोलिसांनी बंगळुरूच्या केम्पेगौडा आंतरराष्ट्रीय विमानतळावरून अटक केली होती. तसंच त्यांना आज विशेष न्यायालयात हजर करण्यात आलं होतं. दरम्यान न्यायालयानं त्यांना 6 जूनपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. मध्य ईशान्य आणि उत्तर भारतातील अनेक ठिकाणी उष्णतेची लाट जाणवत आहे. यामुळे अनेक जण उष्माघाताचे बळी पडले असून आतापर्यंत 54 लोकांचा मृत्यू झाल्याची माहिती मिळत आहे. उत्तर भारतात अनेक ठिकाणी 45 अंश सेल्सिअसपेक्षा अधिक तापमानाची नोंद झाली आहे. दिनांक 31 मे ते 1 जून दरम्यान उत्तर प्रदेशमध्ये आणि 31 मे रोजी हरियाणा, चंदीगड आणि दिल्लीत धुळीचे वादळ धडकणार असल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे.